नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या संभाजीराव माने प्राथमिक विद्यालय आणि आदर्श बालवाडी यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त वारकरी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी संत आणि वारकरी यांच्या वेशभूषेत रामकृष्ण हरीच्या गजरात दिंडीत सहभाग घेतला. चौथीमधील ओम बाळासो कोळी यांनी विठ्ठलाची वेशभूषा तर स्वरा अमोल गायकवाड हिने रुक्मिणीच्या वेशभूषेत सहभाग घेतला होता. दिंडी गावातील प्रमुख मार्गावरून जात विठ्ठल मंदिरात पोहोचली. या ठिकाणी विठ्ठल मंदिराच्या वतीने या बालवारकऱ्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी बालवारकऱ्यांनी फुगडीचा खेळ खेळत हरिनामाचा गजर केला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ AM Suryavanshi यांनी प्रास्ताविक केले. सौ राणी बाणकोल यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व सांगितले. सौ वैशाली कदम यांनी अभंग सादर केले. मुलांना खाऊ वाटप करण्यात आला आणि त्यानंतर दिंडीची समाप्ती करण्यात आली. भागातील नागरिकांनी लहान मुलांच्या या वारकरी दिंडीचे कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार सौ नरगिस पेंढारी यांनी मानले. कार्यक्रमासाठी सर्व पालकांचे सहकार्य लाभले.